भारताची वैदिक वासुदेवाला ही महाराष्ट्राची परकरी तुळशी वटपौर्णिमेची माऊली या वारकऱ्यांनी पठण जाणवा विठ्ठल रुक्माईची घडवले आणि त्याने
हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचा Dhirajpatil यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला सांगितलं होतं 21 तारखेला Bhandara आहे, मी मागच्या ब्लॉगमध्ये, आपल्या सेलिब्रेशनच्या ब्लॉगमध्ये, आणि आज आपण सेलिब्रेशन देखील करणार आहे. तर आता आम्ही रेडी झालेले आहेत. माझ्याजवळ सोबत आहेत जम्बो म्हणजे Sai आणि सूरज, स्माईल किंग सूरज. तर आता आम्ही चाललेलो आहे Bhandara ला. चला मग निघतो. ओमकार पण आलेलं आहे. ओमकारच्या गाडीवर एक पण सीट नाही, तर आता एक सीट आमचा सूरज देतो तिथं. चला मग आता Bhandara ला काय काय आहे, आपलं सेलिब्रेशन पण एकदम जोरात होणार आहे. भजन वगैरे सर्व, जेवण वगैरे सर्व मस्त मजेमध्ये. चला मित्रांनो, पोचलेलो आहे आम्ही. कल्पेश पाटील पण जॉईन झालेला आहे आपल्यात. आणि समोरचा दृश्य बघू शकता तुम्ही. आता सध्या काय गर्दी नाही, हळू हळू येईल पब्लिक. इथं पोचलो, आरती वगैरे झालेली आहे. खूप लेट टाइम झालेला आहे आपल्याला. आणि अख्खा पालखीचा अख्खा आपले मेंबर भेटलेले आहेत. तर इथं जेवणा चालू झालेले आहेत. आकाश भाऊ,
साईराम साईराम.
खूप गर्दी आहे मित्रांनो. आणि आपले राजू काका पण आहेत आपल्या सोबत. त्यांना खूप आनंद झालेले आपण ब्लॉग बनवले. ते म्हणत होते मला का 7 दिवस आपले अशी रेकॉर्डिंग कधीच झाली नाही, आज झाली. खूप आनंद झाला त्यांना.
समीर तो पण आलाय.
हर्षद भाऊ आपल्या सोबत. हर्षद भाऊला काय जागाच बसवलं नाही. ओम साईराम. इथे एवढी पब्लिक खालती बसले, घ्या बसून कुठेतरी. हा? तर मित्रांनो, रुपेश आणि जतीन भाऊ आहेत आपल्या सोबत. तर कसा आहे प्रसाद?
एक नंबर.
तुम्ही Shirdi ला तर चालत आले नाही.
आम्ही फक्त ब्लॉग बघत होतो तुमचे.
तुषार, कसा आहे प्रसाद? एकदम मस्त. मित्रांनो, ओंबट स्वा कोणीतरी येऊन मागवलेले.
कोणी केला? कोणी पण कुणीच केला का?
शॉप मी कलाकारी असा.
काय तुम्ही केला का?
मित्रांनो, जेवलं पण नाही तरी हात रंगलेले आहेत.
हे बघा, बघू शकता.
तर वहिनी, कसा वाटला तुम्हाला Sai Bhandara? मस्त. कसा आहे प्रसाद?
सुख शांति का सागर है वो सबका भाग्य विधाता और सबका भाग्य विधाता। आंधे लंगड़े रोगी निरोगी सब Sai को प्यारे।
जागे
आंधे लंगड़े रोगी निरोगी सब Sai को प्यारे। एक बार जो याद करे Sai उनको तारे। इसीलिए तो Sai मेरा, इसीलिए तो Sai मेरा परमस का कहलाता। और
शिवसेना महाराष्ट्र राज्य नेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांना मी विनंती करतोय, साईबाबांचं आगमन झालेलं आहे. आपल्या शुभहस्ते आपण
जो भी याद करे दिल से
बाबांच्या गळ्यामध्ये पुष्प शिवाय पर्याय नाही. महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. या ठिकाणी जाहीर नागरिक सत्कार सोहळा आदरणीय सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, शिवसेना नेते, महाराष्ट्र राज्य. जिंदगी का रास्ता इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता. जिंदगी का रास्ता इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष के कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े हाथोड़े के घाव पत्थर आतषबाजीनं समस्त पडघे शहरवासियांच्या माध्यमातून मानवंदना.
दिला
रस्त्याच्या दोन्ही बाजूला पब्लिकला सरकायचंय, कारण सर्वांना दिसते.
नमस्कार त्याला.
उभे बरीचशी मंडळी उभे, जागेवर बसा, जागेवर बसा, सगळ्यांना दिसलं पाहिजे.
Sai बाबा आला, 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 Sai बाबा आला.
बसून घ्या, बसून घ्या, सर्वांना दिसलं पाहिजे, बसून घ्या.
जय साईनाथ. हो, क्या बात है! वा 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 वा, जबरदस्त.
भारताची वैदिक परंपरा जतन करणारे ऋषीमुनी बघा यज्ञ करता आहेत, तपश्चर्या करता आहेत. त्यांच्या मागच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळत आहेत वासुदेवाला. वासुदेवाला या वासुदेवानं खऱ्या अर्थानं जनजागृती केलेली आहे. 1857च्या उठावामध्ये सुद्धा अतिशय महत्वाची भूमिका वासुदेवाने निभावलेली आहे. खरं आपण जर पाहिलं तर बघा, ही महाराष्ट्राची परंपरा आपल्याला पाहायला मिळते. पहाटे 4 वाजता उठायचं, दळण कांडण करायचं, ही परंपरा उखळीमध्ये मुसळ घालत बघा धान्य कशा पद्धतीनं या ठिकाणी निवडलं जातंय. त्याच्यानंतर स्नान करीत तुळशीचं पूजन करणारी ही आमची संस्कृती, ही आमची परंपरा. जात्यावरती ते धान्य पिठात रूपांतर करत आपल्या सगळ्यांच्या भाकरीची व्यवस्था, हे जातं आपल्याला पाहायला मिळत नाही, उखळ आपल्याला पाहायला मिळत नाही, मुसळ आपल्याला पाहायला मिळत नाही. आपण आलो फ्लॅटमध्ये, तुळशी वृंदावनची जागा आता मात्र तुळशीच्या कुंडीने घेतलेली आहे. पुढे आलो तर बघा वटपौर्णिमेची परंपरा आहे. सावित्रीनं यमाच्या पाशातून सुद्धा आपल्या पतीचं प्राण वाचवलेलं आहे. ही परंपरा आहे. म्हणजे यातून घ्यायचा बोध काय आहे, तर वाईट मार्गाला गेलेल्या आपल्या पतीला योग्य वळणावरती आणण्याचं काम स्त्रिया करीत असतात. ही शिकवण या वटपौर्णिमेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आपण पुढे आलो, माऊली बसलेली आहे. खऱ्या अर्थानं पसायदानाच्या माध्यमातून अखिल विश्वाला विश्वबंधुताची देणगी देणारे माऊली जगाची माऊली आहे. कारण प्राणी मात्रांमध्ये ईश्वर पाहण्याची शिकवण आमच्या माऊलीने आम्हाला दिली. हे वारकरी, हे वारकरी पुढे धारकरी झाले आणि महाराष्ट्र स्वराज्य निर्माण करण्याची क्षमता या वारकऱ्यांनी सिद्ध केलेली आहे. ही परंपरा जतन करणारी ही माऊली, तिची लेकरं बघा किती सुरेख सुंदर रीतीनं पठण चालू आहे. हातामध्ये शस्त्र नाही, हातामध्ये अस्त्र नाही, कोणत्याही प्रकारचा नवस नाही. ज्या देवाकडे आपण जातो मात्र आपल्या मागणीला पूर्तता मिळते ते दैवत म्हणजे पंढरपूरचा विठोबा, पंढरपूरची विठ्ठल रखुमाईची मूर्ती. किती सुरेख सुंदर महाराष्ट्राची ही परंपरा आहे. आणि याच महाराष्ट्राच्या परंपरेतून जिजामाता घडल्या, राजमाता घडल्या, त्याने शिवराय घडवले आणि त्याने महाराष्ट्र निर्माण केला. ही भूमी पावन केलेली आहे. ही भूमी आहे संतांची, ही भूमी आहे महाराष्ट्राच्या मराठ्यांची, ही भूमी आहे रूढी परंपरेची. ही रूढी परंपरा या ठिकाणी पाहायला मिळते. ओम Sai भक्त मंडळ असोसिएशनच्या
छत्रपती शिवाजी महाराज की भक्तीची कृपा, आमच्या बाबाची कृपा आम्हावर. Shirdi चा घरात होती वो चाल. तिथं पाण्यानं दिव पेटविलं, पाण्यानं दिव पेटविलं, Shirdi चा महिमा झाला थोर.
सन्माननीय चेतन पाटील साहेब.
मला केवढं पुण्य पडलं. देव उभा चंद्रभागेच्या जवळ,
पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल, विटेवरी देव उभा चंद्रभागेच्या.
आला पार.
नितीन कचोरे भादाणे, नितीन कचोरे, त्याचप्रमाणे रुपेश राऊत, आपण पण मंचावर यायचं आहे. राकेश गुप्ता, आपण मंचावर यायचं आहे. रुपेश माळी भादाणे, मंचावर या. रुपेश माळी.
चला दुःखाला
सन्माननीय माळी साहेब,
हे गाणं मी घेतलंय म्हणजे समोर कान्होबाचं मंदिर आहे म्हणून.
माळी साहेबांचा आपण सन्मान करत आहोत. गीते यांना, विकास गीते यांना विनंती करतो आपल्या शुभहस्ते आपण त्यांना सन्मानित करायचं आहे.
देवा मी आयलो र तुझे मढीचे डोंगराला, तुझे मढीचे डोंगराला, तुझा नगार सजनला, वर कान्होबा धावोनी तुझ्या गर्भाला.
रुपेश राऊत साहेब, आपण मंचावर यायचं आहे. रुपेश राऊत, विकास गीते.
गावातली लोकां जाऊनची आईली,
सन्मान्य भावेश कशिवले, हर्ष कशिवले, आपण मंचावर यायचं आहे.
दोन चार दिवस रावणची आईली,
पालखी सोहळ्यामध्ये
बिचारी माझ
वेळचं भोजन यांच्या सौजन्यानं हर्ष कशिवले.
बाबा पुरी तू करशील कवा, बाबा पुरी तू करशील कवा.
मी संतोष.
चला मित्रांनो, आता जेवण करतो आम्ही, महाप्रसादाचा लाभ घेतो.
पण आले जेवायला, महाप्रसाद घ्यायला. साईराम महाप्रसाद घेतो ना, खास जेवासाठी गडी आणलाय तो गेला तिकडं.
पाऊल तर जात होते
यो पण खास त्याच्याचसाठी आले वाशिंगच्या, वाशिंगवरून याला खास बोलवलं जेवासाठी. बस झाला, पत्रावली घे, ताटा घेऊन ये जा.
जाऊन सांग माझ Sai.
चला चला साईराम पुढे. लाभ ऑलरेडी घेत आहेत सगळी.
लवकर लवकर या तुम्ही. हे जेवण
Big fan, big fan. आम्ही तुमचे यांचे फॅन आहेत खूप मोठे. धन्यवाद बा, असंच प्रेम राहू दे तुमचा.
बाईला Subscribe केलंय आम्ही, तुम्ही पण पटकन करा, Subscribe करा पटकन.
भावांनो, साईराम साईराम.
बारीक पोरांना जास्त भात वाढू नका.
साईराम साईराम.
भावानो, तुम्हाला मी तर माहित असेल, शिव्या देणारा मुलगा.
मित्रांनो, पवन आरज यांचा बिसलरी प्लांट आहे, तर तुम्ही नक्की या.
फ्री सेवा आपल्या पालखीसाठी,
पालखीसाठी फ्री सेवा दिलेली आहे आणि इतर कोणताही कार्यक्रम असेल तिथे तुम्हाला बाटले मिळतील अवेलेबल.
बरोबर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
चला मग जेवण झालं, आता हात धुतो.
अरे आम्हाला पण
हो, येतील येतील. साईराम, तुम्ही जेवले भाऊ? झालाय प्रसाद झाला. कसा होता प्रसाद? हा हा, आकाश भाऊ कसा होता प्रसाद?
सुंदर
सुंदर होता. गोड नव्हता का?
सुंदर नाही, फार सुंदर आणि स्वीट.
पाहुनिया Sai लीला. पावन साईचे हे गुरुस्थान, पावन साईचे हे गुरुस्थान, पावन साईचे हे गुरुस्थान, पावन साईचे हे गुरुस्थान. वाणी थकील गाता गुणगान, वाणी थकील. खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
ते आमचे वाकडे बंधू यांना आपण सन्मानित करीत आहोत. नावात पाहिलं आपण वाकडे, मात्र जेवण मात्र सरळ आपल्याला दिला जातो. अतिशय सुंदर. सन्माननीय संतोष वाजे साहेबांना विनंती करतोय, आपण वाकडे बंधूंना सन्मानित करूया. चंद्रकांत वाकडे, कौरम वाकडे. सन्मान स्वीकारला Dhirajpatilचा जोरदार टाळ्यांच्या माध्यमातून आपण स्वागत करूया. एक सुंदर अशा रीतीने यूट्यूब, त्याचप्रमाणे फेसबुक या ठिकाणी पालखीचा लेखाजोखा तुम्हाला लाईव्ह संपूर्ण विश्वात तुम्ही कुठे असाल तरी घेता येतो आणि याचं श्रेय जातं Dhirajpatil यांना. 45 Dhirajpatil 4500 हा चॅनल यांचा आणि या चॅनलला निश्चितपणे आपण लाईक्स करायचं आणि Subscribe करायचं, बरोबर आहे. तर टाळ्याच्या गजरामध्ये आपण Dhirajpatil यांना सन्मानित करतोय. पुष्पा चव्हाण, माजी सरपंच पडघे, आपण मंचावर या. पुष्पा चव्हाण आणि वाजे वहिनींना विनंती करतोय.
बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, बार बार
बर्थडे करून टाकला.
Sai मंदिर.
पाहून Sai बाबाच्या Shirdi ला जाऊन
मागे जा ना.
अरे ऐकून घेशील का?
हर घर देव
Sai बाबा मला Shirdi ला नेशील कवा, मला Shirdi ला नेशील कवा, तुझे भेटीचा बोलवना मला गाशील कवा, तुझे भेटीचा बोलवना मला गाशील कवा, तुझे भेटीचा बोलवना मला गाशील कवा.
तुझे भेटीचा बोलवना
जेजुरीचा खंडराया खंडराया, येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया, येतो भक्ताला ताराया ताराया. सांगतो रे आया बाया आया बाया, या देवाचा गुण गाया गुण गाया. लगीन करून मल्हारी आला येऊ नग पाडूला, लगीन करून मल्हारी आला येऊ नग पाडूला. ये. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञान.
Vlog एंड करायचा टाइम आलेला आहे, तरी आता सगळं आटपलेले आहे. आता संतोष भाऊ आपल्याला सगळ्यांना आईस्क्रीम खायला नेणार आहे.
संतोष जोशी ना.
तर मित्रांनो, संतोष भाऊसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत.
हा, तरी काही त्याच्या टाळ्या वाजवा जरा, काय प्रत्येकाला एक एक.
ए इकडे बघ, इकडे माझ्या संतोष जोशी कुठल्या कामामध्ये नाही.
हा ए व्हिडिओ की नाही फिरू नको की व्हिडिओ
ब्लॉग मध्ये येईल ना दिलेले
अरे मी
तो
आईस्क्रीम.
तुम्हाला सांगीन खायला दिले खावले का नाही या पण सांगीन.
खाताना पण व्हिडिओ येईल, खाताना पण या पण व्हिडिओ मध्ये येईल.
तर आता तुमचा
हे करू नका.
तर भाऊनी ओकार दिलेले आहे. ओम साईराम. आता बोल.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे राजा.
मित्रांनो, कार्यक्रम झालेला आहे, सर्वांनी प्रसादाचा लाभ घेतला. शाहू, तुम्ही प्रसादाचा लाभ घेतला का?
हो.
कसा आपला कार्यक्रम झाला?
एक नंबर.
तर आता मला तू गोडमध्ये काय देणार का?
हो, देणार ना.
काय देणार?
पप्पी मला पाहिजे.
तर शाहूची पप्पी घेऊन आपण हा ब्लॉग एंड करतो. चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.
हा, चला, बाय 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 बाय. करा बरं.